नमस्कार मित्रांनो, आज ज्यावेळेस इकोजन आणि अक्षरा ह्या दोन कंपनी आले होते मित्रांनो, त्यावेळेस मी लाईव्ह पोर्टलला टाकलो होतो मित्रांनो. बरेच जण काय म्हणते माहिती का, आम्हाला माहिती त्याचा. मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आणि हा व्हिडिओ जर बघत असाल मित्रांनो, तर फेसबुकला असो किंवा इंस्टाग्रामला असो फॉलो करून ठेवा मित्रांनो, कारण कंपनी आल्या आल्या मी पोस्ट करत असतो. पर्सनली प्रत्येकाला SMS करणं शक्य नसतं. एकदा का पोस्ट केली ती सगळ्याला दिसते. त्यामुळे तुम्ही काय करा माहिती का, जिथं पण असेल फेसबुक, इंस्टाग्राम, युट्यूब जिथं असेल तिथं तुम्ही काय करा, फॉलो करून ठेवा मित्रांनो. फॉलो केलं म्हणजे काय होतं, मी आल्याच्या नंतर लगेच पोस्ट करत असतो आणि तुम्हालाही लगेच कळतं. त्यामुळं मग कोणाला सांगायची पर्सनली गरज पडत नाही. तर बघा, आता अगोदर कोणती कंपनी आली होती, अक्षरा आणि इकोजन या दोन्ही कंपनी येऊन गेल्या. त्याच्यानंतर परत एकदा CRI आली, CRI आली, त्याच्यानंतर CRI बऱ्याच वेळ टिकली, परंतु त्याच्यानंतर डायरेक्ट सर्व्हर एरर आला, त्याच्यानंतर 404 एरर आलं. एरर आल्याच्या नंतर आतापर्यंत ती कंपनीच म्हणजे ती पोर्टल जे आहे ते चालू झालेलं नाही मित्रांनो. तर बघा, आजची जी तारीख आहे मित्रांनो ती 25/12/2025 ही तारीख लक्षात असू द्या मित्रांनो. बरेच जण म्हणते की बाबा तुम्ही व्हिडिओमध्ये तारीख सुद्धा सांगित नाही, तर आजची जी तारीख आहे मित्रांनो तुम्ही मी सांगितलेली आहे. तर हे आज कंपन्या डबल येणार आहे मित्रांनो. ज्यावेळेस पोर्टल चालू होईल त्यावेळेस राहिलेला जो कोटा आहे CRIचा तो पण पूर्ण केला जाईल. त्याच्यानंतर दुसरा जे आहे की आणखीन एक कंपनी ऍड होईल त्याच्यामध्ये सदभाव, त्याच्यासोबत जमलंच तर शक्ती सुद्धा ऍड होऊ शकते मित्रांनो, आणखी काही कंपनी ऍड होऊ शकत्या. तर त्यामुळे काय माहितीये का, रिफ्रेश करीत राहा, चेक करीत राहा. आता चेक करीत राहा म्हणल्यावर मी सांगितलं म्हणून तुम्ही काही रातभर बसू नका. मी सांगितलं म्हणून तुम्हाला जर निवडायची असली तर निवडा, किंवा मी सांगितलं म्हणून करू नका. आल्या तर मी सांगत असतो, पण बरेच जण मध्ये तुम्ही सांगितलं म्हणून आम्ही जागी राहिलो, मग आमचा काय फायदा झाला. तुम्हाला कंपनी निवडायची, तुम्ही जागा नसली निवडायचीच नका, तो मला काय घेणं देणं. पण मी ज्याचा माझा माझा एकच उद्देश आहे की बाबा शेतकऱ्याला सगळ्याला कळावं माहिती, त्यासाठी मी व्हिडिओमध्ये सांगत असतो. माझा काहीच फायदा नाही त्याच्यामध्ये, तरी मी सांगतो. लोक म्हणते की आमचा काय फायदा नाही झाला, मग तुमचा फायदा नाही झाला, तुम्हाला कंपनी निवडता कधी जेव्हा निवडता तेव्हा तुमच्या हिशोबाने निवडा. मला मी सांगितलं ज्याला आवडत असेल त्यांनी फॉलो करा आणि त्यांनी सांगितलेली माहिती व्यवस्थित ऐका, आणि ज्याला आवडली असेल त्यांनी शेअर करा, नसली आवडते काय हरकत नाही. धन्यवाद.